दिनांक 26 मे 2024 रोजी रात्री 9 वाजताच्या सुमारास बसस्टँड समोरील जय मा पान मंदिरच्या समोर प्रकाश गोपीनाथ सोनी यांचा चार मारेकऱ्यांनी खून केल्याबाबत घटना घडलेली आहे. त्या घटनेसंबंधाने मृतक यांचा मुलगा गोपाल प्रकाश सोनी यांनी दोन आरोपी नामे विजय सहदेव बढे व विठ्ठल एकनाथ बढे, राहणार शेगाव, तसेच इतर दोन अज्ञात आरोपी यांनी धारदार कुकरीने प्रकाश गोपीनाथ सोनी यांचा खून केल्याबाबतची पोलिसांना तक्रार दिलेली आहे. सदर तक्रारीवरून पोलीस स्टेशन खामगाव शहर येथे अपराध क्रमांक 280/24, कलम 302, 34 भारतीय दंडविधान अन्वये नोंद करण्यात आलेला आहे. सदर घटनेतील आरोपी नामे विजय सहदेव बढे याला घटना घडल्यावर तात्काळ अटक करण्यात आलेली आहे. तसेच यातील अज्ञात दोन आरोपी यांना निष्पन्न करण्यात आलेले असून त्यांची नावे ज्ञानेश्वर तेजराव हिंगणे व विशाल बाबुराव इंगळे, राहणार शेगाव अशी आहे. सदर घटनेसंबंधाने दोन आरोपी अटक असून एक आरोपी हा ताब्यात आहे. या घटनेचा तपास पोलीस स्टेशनमधील सहाय्यक पोलीस निरीक्षक API Gundane साहेब हे करत आहे.